AWAZ baglancha.
Chandwad पोलीस व उत्पादन शुल्क विभाग यांनी विविध गुन्ह्यात जप्त केलेला देशी विदेशी मद्यसाठा नष्ट करण्यात आला आहे. चांदवड तालुक्यात विविध ठिकाणी छापा घालून पोलीस व उत्पादन शुल्क विभागानं देशी विदेशी मद्यसाठा जप्त केलाय. हा देशी विदेशी मद्याचा साठा नष्ट करण्यात आला आहे. याप्रसंगी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व कर्मचारी उपस्थित होते.